चंद्रकांत पाटील पाणी तुमच्याकडे आले महाराष्ट्रात जनतेने काय मेसेज घ्यावा मला असं वाटते का कोणाच्या घरी कोणी जेवण करायला आलं तर त्याच्यात वाईट मेसेज काही नाही आहे राजकारणी हे चोवीसही तास राजकारणी नसतं या कार्यकर्त्याला एवढं सांगेल का जसे नेते मंडळी वागतात अतिशय स्मूथली जसे तसेच कार्यकर्त्यांना वागावं उगाच कार्यकर्ते डोके फोडून घेतात एकमेकाचे ते चुकीचं आहे राजकीय महाराष्ट्राची एक संस्कृती आहे का ती संस्कृती जपली पाहिजे पक्षाचा आहे म्हणजे तो देशाचाच नाही आहे असं म्हणून नाही चालत ना अजित पवारांनी जे आहेत ते आता निवडणुकीत उभं न राहण्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं आहे सात ते आठ वेळा बारामतीमधनं उभं राहिलं त्यामुळं उभं राहणार नसल्याचं सुचवत त्यांनी केलेला आहे काय सांगणार मला असं वाटतं आता दादा राजकीयदृष्ट्या बोलले किंवा वेगळ्या अर्थानं बोलले हे त्यांचं त्यांना माहीत कसं आहे बऱ्याच गोष्टी आपण जे मीडियामध्ये बोलतो किंवा सार्वत्रिक करतो त्या काही वेगळ्या खाली त्याचा एक वेगळा संदेश द्यायचा विचार असेल किंवा पुन्हा मतदारसंघामध्ये एक दादानं उभंच राहावं अशा मतदारांकडून त्यांनाकडून अपेक्षा असेल असंही असू शकतं भावनिक असू शकतं ना असं का तर राजकारणाच्या मनातलं राजकारणी सोडा तुमच्याही मनात काय चालू आहे कोण सांगते तुम्ही प्रश्न विचारत असाल तरी तुमच्या मनातले प्रश्न वेगळे असत आणि तोंडावर आलेले प्रश्न वेगळे असतात बच्चूकडू हे राजकारणातले कसं पाहता मी माहीर राजकारणी आहे एक सच्चा सेवक आहे पण राजकारणामुळे काही राजकीय लोकांमुळे आम्हाला तशा पद्धतीनं वागावं लागतं हे दुर्दव्याची गोष्ट आहे या देशामध्ये जात धर्म पंथ आणि प्रांत यावर जे काही पंच्याहत्तर वर्ष लूट केली सामान्य माणसाची त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं आम्हाला हा हे राजकारण करायचं आहे शेतकरी शेतमजूर कष्ट दिव्यांग हे राजकीय मुद्दे झाले पाहिजे याच्यासाठीच आमचा अट्टा आहे याच्यासाठी आमचा आग्रह आहे हे का मुद्दे होऊ शकत नाही जर जाती धर्माचे मुद्दे होते तर मग दिव्यांग शेतकरी शेतमोलाचे द मुद्दे का माझ्या भीतीवर लिहिले आहे तुम्हाला तिथे काही हे मुद्दे झाले पाहिजे आणि मग या मुद्द्यासाठी आम्ही राजकारण करत कर राहतो त्यात वाईट तर काही नाही आम्ही इथलं वराडी झुणका भाकर दिलं आणि पुरणपोई थोडं कडू आहे तर गोड की असतो दिलं आणि दादांनी सुदगिरणी आता मंजूर केली याच भागात आता पाचशे लोकांना रोजगार दिला असा एक सुदगिरणीचा प्रकल्प सी एम साहेबाचा आणि दादांचा त्याच्यात मेहनत आहे आणि आता दिव्यांग विद्यापीठही आपण या महिन्याभरात येईल काही महिन्यापूर्वी शरद पवारांची देखील भेट झाली होती त्यावेळी राजकीय चर्चा प्यायले आले होते दादा जेवण कराले आले एवढाच फरक आहे राजकीय चर्चा मला वाटत नाही आता काय राजकीय चर्चा आम्ही आता अंतिम एक सप्टेंबर नंतरच करू भाजप दोन दो, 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 तीन दिवसापूर्वी तुम्ही शरद पवारला भेटून आले आणि आज चंद्रकांत पाटील आणि भाजपचे नेते तुमच्या घरी आले भेटीला सगळे मोठे नेते एकमेकाला भेटतात आम्ही एक, एक शेतकरीचा कार्यकर्ता आणि दिव्यांगाचा शौक म्हणून भेटला तर त्यात वाईट नाही आहे आता आम्ही भेटलो तर चर्चा होते बाकी भेटतात ते लपून भेटतात त्याची चर्चा होत नाही आम्ही खुले आहोत आमचं खुलं व्यासपीठ आहे जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो का ॲक्शनवर येऊ तेव्हा तुम्हाला खुलेआम सांगू का हे का नाही मला वाटते ही भेट फक्त घरगुती होती स्नेहापोटी होती बस दादांचा प्रचंड विश्वास तुमच्यावर आहे बच्चू कडू राहतील असं त्यांनी म्हटलेलं आहे तुमचा विश्वास काय माझा माझा विश्वास तेव्हा टिकून राहील जेव्हा आमचे प्रश्न मार्गी लागेल आखरी विश्वास असणं हा अलग भाग आहे आणि समस्या वेगळी भाग आहे तर त्याचं जुळाजुळ झालं तर विश्वास वाढेल